हाय नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण? तर भावा बहिणींनो, मी तर मग सकाळी जेवण केलं, गोळी खाल्ली. त्याच्यावर मायरूच्या पप्पाला दोन भाकरी केल्या, बेसन पोळी केली, एक थोडं बेसन होतं ते. ती सकाळी गेल्यात ना उपाशी, मला म्हणलं मला डबा नको, मी महा दुपारचंच येणार आहे. आता दुपार होऊन गेली तरी आणखी आलं नाही तर मायरूचं पप्पा डबा घेऊन गेलं नाही तर ना, त्यात पीठ बी नव्हतं घरात. रात्री डाळ टाकलं, मग ती मायरीच बाबा कामाला गेल्यानंतर घेऊन आली बघा. भरपूर असं उकाडतंय, लय उकाडतंय, काय करायचं या गरमीला. तर भावा बहिणींनो, मगाचा व्हिडिओ मी काढला होता. आता माझा उद्देश नव्हता बरं का कोणाचं मन दुखवायचं किंवा काय, कारण कसं आहे माहिती आहे का, हे मला माहितीच होतं मी व्हिडिओ काढलं की कोणाला तर वाटणार की मी टोमणं दिलं, अमकं दिलं. कारण की ती विषय म्हणजे टोमण्याचा तुम्हाला सांगते, त्यांना माहिती आहे ना त्यांनी काय बोलल्या सकाळी काय नाही. मी कोणाविषयी बोलती हे पण तुम्हाला सांगते. आपल्याला बी ते मागं पुढं बोलायचं जमत नाही, कारण कसं आहे माहिती आहे का, एवढंच की मी सकाळी नाव घेतलं नव्हतं कोणाच्या व्हिडिओमध्ये, जे आहे ते आपलं असंच बोलून टाकलं होतं. आता ह्यात टोमणं देण्यासारखं भावा बहिणीनं काय आहे तुम्ही सांगा बरं. मला कोणाला टोमणं, मला टोमणं द्यायचं म्हणजे तुम्हाला सांगते, मला टोमणं द्यायचा उद्देश कोणाचा नव्हताच. मी आपलं मला सकाळी वाईट ज्या गोष्टी वाटल्या, वाईट म्हणजे वाईट वाटून मला घ्यायचं बी काही गरज नव्हती. मला एवढ्याच विषय वाईट वाटला की मी दुखण्यात, त्यांच्या दुखण्यात मी त्यांना विचारलं नाही, याचं मला वाईट वाटलं. कारण कसं आहे माहिती आहे का, विचारून जर भावा बहिणीनं नाही म्हणायचं म्हणल्यानंतर, म्हणजे आता नाही विचारून जरी नाही म्हणायचं म्हणले होते कुठंतरी मला पण नाही हे झालं. कारण कसं आहे, आपल्या डोळ्यासमोर आपण आजारी असताना आपल्याला किती विचारलं ह्याच्यावरनं समजताना आपण आपल्याला नाही विचारून जरी आपण त्यांना विचारलं तरी ते काय म्हणतात की आपल्याला विचारलंच नाही, मग आणखी कसं विचारायचं होतं तुम्ही सांगा. आता तुम्हाला तर माहिती आहे भावा बहिणींनो, मी मागच्या काही दिवसात तुम्हाला सांगते, डॉक्टरांनी मला लिमोनियाची साथ ही सांगितली होती. वेळोवेळी दवाखाना केला म्हणून ती आटोप्यात आलं नाही तर लिमोनिया ही मला तापामध्ये तिला येणारच होता. वेळोवेळी औषधं घेतली, गोळ्या घेतल्या दिलेल्या ते डॉक्टरनं, म्हणून ते कवर झालं. नाही तर भावा बहिणीनं लिमोनिया मला मग सर ॲडमिटच करायला सांगितलं होतं डॉक्टरांनी. मग आता मायरूच पप्पा बी त्यात आजारी पडलं होतं, हे पण तुम्हाला माहिती आहे. आम्ही दोघं एक दिवस कामावरनं मायरूच पप्पा आल्यानंतर एक दिवस त्यांना बी इतका ताप आला, माझ्यापेक्षा जास्त ताप आला होता मायरूच्या पप्पाला. मग मायरूच पप्पा इथं झोपलं होतं, गोळी बी नव्हती, काहीच नव्हती. आता माझ्या गोळ्या तर खाऊन त्यांना जमतंय का? डॉक्टर आता जे त्याचं वेगवेगळं असतंय त्याला देत असतात गोळ्या आजार पण. तर मायरूच पप्पा झोपलं होतं, त्यांना बी भरपूर ताप आला होता. मला मला तर होताच अंगात ताप, कारण की मी दोन चार दिवस आधीच आजारी होती. ती तर तुम्हाला व्हिडिओमधनं मायरूच्या पप्पांनी दाखवलंच होतं की मी झोपूनच होती, म्हणजे मला असं उठून असं चालायला पायच गोळटून जायचं.
त्या आणखी बघा माझ्या कंठाळ्या बसल्यासारख्या आहे त्या, कंठाळ्या बसल्यासारख्या आहे त्या, असा आवाज येत नाही मला ऐकायला, सर्दी ना आत म्हणजे सर्दी आहे. मग आपल्याला भावा बहिणीनं मला कुठं तर वाटलं की आपल्या डोळ्यासमोर आपली ननद असताना आपल्याला जर आपल्या आपल्याला बघत जर पुढं चालत असेल, मागं वळून विचारणं सुद्धा की तुला का झोपती सारखी आणि तुला काय होतंय काय नाही असं विचारलं सुद्धा नाही, किंवा दवाखान्यात जावा दवाखान्यात जा असं पण म्हणले नाहीत भावा बहिणींना. मग त्यावेळेस मला वाटणार नाही का की आपली आता का आता त्यांचं म्हणणं काय आहे भावा बहिणींनो की मला ह्यातनं टोमणं द्यायचं नाही काय नाही बरं का, कारण मागाशी बी मी टोमणं दिलं नव्हतं, त्यांना वाटतंय टोमणं तर टोमणं, तर चला जाऊ द्या. कसं आहे माहिती आहे का जे त्याचा विचार, आता कुणाला पण वाटतं की आपल्या माहेरच्या माणसांसाठी आपण एवढं करतोय म्हणल्यानंतर आपल्या माहेरच्या माणसांनी आपल्याला विचारलं पुसलं पाहिजे, बरोबर आहे. माझं म्हणणं बरोबर आहे आणि त्यांचं बी म्हणणं बरोबर आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, कुठल्या बी लेकमातेला वाटतं की आपल्या भावाने विचारावं, भाऊजाईने विचारावं, आईने विचारावं, वाटतंयच की. आता विषय काय, सकाळी फोन आला होता भावा बहिणींना त्यांचा. आता माझ्या हेअरस्टाईलचा विषय तर सोडून द्या भावा बहिणीने, मी कधी पण त्या हेअरस्टाईलचा मजाकवारीच घेतलेला आहे, कारण की कसं आहे माहिती आहे का बघा, ही केस आणि ही डोक्यात जी खाजवती ना मी, बघा मी मेहंदी लावली होती. आता बरेच भाऊ बहीण काय म्हणते ती की डोक्याला क कलर काय लावलाय, कलर काय लावलाय, मेहंदी लावली होती माझ्या डोक्यात खाजवतंय ती, अशा कन्या आल्या त्या कन्या पूर्ण शरीरावर शरीरावर आल्या, बघा इथं दिसतच असते ना तुम्हाला, बघा गोवर आल्यासारखं पूर्ण शरीरावर झालेलं आहे भावा बहिणीनं. आणि मग तुम्हाला सांगते ते डोक्यात बी झालेलं आहे, मग ते खाजवतंय माझ्या डोक्यात, म्हणून मी असं व्हिडिओमध्ये पण मला खाजवायला लागले मी खाजवत असते. आता काय भावा बहिणीचं म्हणणं आहे की सारखं डोक्यात हात घालून बसते या व्हिडिओमधनं, पण कसं आहे माहिती आहे का, हेअरस्टाईल कोणाला करायला टायमिंग आहे, माझाच मला जीव जड झालाय, मला इथनं एवढं तिथपर्यंत चालणं हे नाही उठून, तरी पण आपलं हाय आता कोण करायचं, आत्या ती आजारी आहे त्या आणि त्यांना त्यांचं होय नाही भावा बहिणीनं, मग आपलं कुठं त्यांना सांगत बसता, म्हणून आपलं आपण करते मी मायराच्या पप्पाचं ह्यांचं. आता करणं भागच आहे, आता त्यांची बायको म्हणल्यानंतर मला करणं भाग आहे, लेकराला कोणाच्या दारात लावता सांगा, कोण करणार आहे का येऊन. आता विषय सकाळी त्यांचा फोन आल्यानंतर विषय काय झाला की हेअरस्टाईलवरनं त्यांचं तर जाऊ द्या का भावा बहिणीनं, हेअरस्टाईल मी केली नव्हती आणि करणार नाही हो का, आजपर्यंत त्यांनी पण मला, आम्ही म्हणलं पण नाही की त्यांना त्यांनी वाईट शिकवलंय मला, आजपर्यंत माझ्या परपंचासाठी आणि माझ्या हितासाठी त्यांनी काही गोष्टी म्हणजे सांगितलेल्या आहेत त्यांना चुकीच्या जिथं वाटले तिथं मी त्या गोष्टीवरनं काही बोललेलीच नाही ना त्यांना. मला एवढंच कुठं एवढंच कुठं लागलं की की बाबा आपल्या डोळ्यासमोर असताना आपल्याला नंदने विचारलं नाही. मग आपण आता दोन दिवस झालं मायरूच्या पप्पाने माझ्याकडे ही ती पण का दिलाय, त्यांचं दोन कार्ड आहे ती, तर त्यातलं एक कार्ड त्यांनी माझ्या मोबाईलमध्ये टाकलेलं आहे आणि एक कार्ड त्यांच्यासोबत आहे, दोन्ही दोन्ही कार्ड त्यांचेच आहे ती. मग तुम्हाला सांगते मायरूचे पप्पा म्हणतात आपली I D महाग पडते, आपले चार पैसे जे येणार आहे ते बंद होत्यात, मग तू तरी घरी बसून, मी रानात मला काम कर काम करताना व्हिडिओ बनवता येत नाही, चोवीस तास मालक संघ असते ती. आणि त्यात तुम्हाला सांगते खायचं झालं की उठायचं, गुट्टी बांधायला कसं असतंय ती गडबड घाई गडबड असते. मग त्यांना ती म्हणते की कुठं मला व्हिडिओ बनवायला जमत नाही आणि काय नाही, त्यामुळं आपलं घरी मोबाईल ठेवतो, तुझ्यापाशी एक आणि माझ्यापाशी एक, तसं दोन्ही एक करत पडूनच होता मोबाईल. मग मायराच्या पप्पाने काय केलं, त्यांचं कार्ड माझ्या मोबाईलमध्ये टाकलं तर आणि मला दिला, म्हणजे घरी व्हिडिओ काढ म्हणून. असं दिवसात एक दोन जरी व्हिडिओ काढले तर भावा बहिणींनो तेवढाच आधार आपल्याला, आपल्याला कुठला आधार आहे का दुसरा, तेवढंच आपले व्हिडिओ काढले तर चार पैशाचा आधार. म्हणून भावा बहिणींनो आपलं ते मोबाईल त्यांनी मला चालू केला करून दिलेला आहे. तर विषयाचा काय, त्यांचा फोन आल्यानंतर त्या काय म्हणल्या, मी एवढे आजारी असताना तर तुम्ही मला विचारलं का, भाऊजाईचा फोन आहे, भावाचा फोन आहे, तुझा फोन आहे, मला विचारलं नाही. तर आत्या काय म्हणल्या, आत्या म्हणल्या की मला वाचायला लिहायला येतंय व्हय, माझ्या मोबाईलचा बॅलन्स संपलाय आणि मला कोण फोन लावून द्यायचं. आता ते विषय तर सोडून द्या, पण आत्या मला पण अशा म्हणल्या नाही त्या की मला फोन लावून दे. मी काय त्यांना काय कधी नाही म्हणलीच नाही की फोन लावून द्यायला, पण आत्या म्हणल्या नाही त्या मला फोन लावून दे, फोन लावून दे माझ्या लेकींला असं तसं. मग लावून दे म्हणल्यानंतर मी दिलेच असतं. आता एवढा मोबाईल भावा बहिणीनं माझ्यासोबत आहे, मी व्हिडिओ काढला की साईडला टाकून देते मोबाईल, कुठं घरातच असतोय, आणि मी जाते आपली तिकडे शेजार पाजाराच्या बसायला, नेट बंद करायचं आणि जायचं आपलं बसायला. मग ज्यावेळेस दुसरा व्हिडिओ काढायचा त्यावेळेस ती मोबाईल घेत असतील, असं माझं असतंय. मी फोन माझ्या माहेरला सुद्धा लावत नाही. हां, काय म्हणते ती की सासरपेक्षा माहेरची माणसं लय गोडीला असते, पण नाही, मी माझ्या माहेरला सुद्धा फोन लावत नाही. आपलं काम झालं की मोबाईल हे करत असते. तर भावा बहिणीला असा विषय झाला होता. मग मला सांगा, ज्या वेळेस आम्ही दोघं आजारी होतो, आता योगिता ताईंनी मला त्यांनी त्यांच्या तोंडावर यांच्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगावं की आम्ही मी आजारी असताना त्यांनी मला विचारलं इथं असताना, केव्हा माझ्याकडे आल्या, माझ्याकडे आल्या सुद्धा नाही ते इथं समोर असताना. हा, घरात तीन दिवस मी आजारी होते तर ते तीन दिवस घरात सुद्धा आले नाही त्या. बाहेरच्या बाहेर तुम्हाला सांगते आता बा आमच्या ती त्यांची बहीणच लागते बरं का, त्यांची बहीणच लागते आणि मैत्रीण बी लागते, ती त्यांच्यात जाऊन बसायच्या दिवस दिवसभर. पण त्या घरी घरी इथं आल्या पण नाही, तर मला विचारलं पण नाही. तर मग त्यावेळेस मला कसं वाटेल की बाबा आपली नंद आपल्या समोर आहे, मला काय करता धरता येईना, पण म्हणून नाही की सुद्धा तुला काय होतंय आणि काय नाही, बरं वाटतंय का नाही. हां, मग आज भावा बहिणीनं डोळ्यासमोर आपल्या घरी जवळ असताना आपल्याला विचारत नाही ते. मग जे आता त्या लांब जाऊन अपेक्षा करतात की आम्ही त्यांना विचारलं पाहिजे, तरी पण आम्ही विचारतो. मी मायरूच्या पप्पाला ना इथं त्या त्यांच्या माहेर त्यांच्या सासर गावीला होत्या ना त्यावेळेस मी मायरूच्या पप्पाला म्हणायची योगिता ताईला बरं ना फोन करून तरी विचारा काय होतंय काय नाही, दवाखान्यात गेला का, मी म्हणायची मायरीच्या पप्पाला, त्यावेळेस ती फोन लावायची.
मग मला पण कुठं तर वाटतच असेल ना की आता हो का मोठ्या बहिणीवणी हो का योगिता ताईला मला एवढं सांगायचं आहे की आजपर्यंत त्यांनी मला परपंचासाठी चार गोष्टी शिकवल्या, ते ह्याचं मला वाईट वाटलं नाही. तुम्ही मला शिव्या द्या, मारा, हाना, पण मला ह्याचं काहीच वाईट वाटत नाही. तुम्ही मला केसाविषयी काय बोलता काय नाही ह्याचं पण मला काही वाटत नाही. पण मला एवढ्या गोष्टीचं वाईट वाटलं की मी तुम्हाला विचारून सुद्धा तुम्ही मला काय म्हणला की मला फोन करून विचारायचं सुद्धा असतंय की थोडं तरी. ही दोन दिवस झाला आता माझ्या हातात मोबाईल आहे, नाही विचारलं मी फोन करून. कारण की कसं आहे, तुम्ही आता गेला पूनम ताईपाशी व्हिडिओ बघत असते तुमचे सलाईन, त्यातून तुम्ही मला चांगलं बरं वाटतंय म्हणून नाही विचारलं मी. त्यात तुम्हाला जर मला काय असं चुकीचं ठरवायचं आहे तर ठरवू शकताय. कारण कसं आहे, माझी बुद्धी, माझं मन, माझ्या सापमानाने मी तुम्हाला मागाशी पण बोलली, त्यातनं टोमणं द्यायचा विषयच नव्हता. कारण की कसं आहे माहिती आहे का, तुम्ही डोळ्यासमोर असताना मला विचारलं नाही, मग लांब जाऊन तुम्ही अपेक्षा करताय माझ्याकडनं मी विचाराय पाहिजे. तरी पण मी विचाराय विचारत होती. भाऊ मनाने फोन करत नाही तर तुम्हाला मी पुढं घालते की आपल्या किती केलं तरी का भाऊ बहिणीनं बहीण भावाचं कुठंही नातं तुटलेलं नसतं. पण मायरेज मग पप्पा मनाने फोन कर, मनाने फोन असं त्यांच्या डोक्यात पण येत नाही, मी त्यांना ला करायला लावायचा फोन. ह्यांची गरज तुम्हाला सांगते, गरज गरजेलाच फोन करायचा बहिणीला ह्यांचं. मी आता नवरा आहे म्हणून काय नवऱ्याचीच काय लपून ठेवत नाही. तुम्हाला सांगते, ह्या भावानी काय करायचं, ज्यावेळेस आपल्याला लय नरड्याला गर फास लागल हप्त्याचा ह्याचा, त्यावेळेस बहिणीला फोन करायचा. आणि मायरूच्या पप्पाचं माझं मी लय वेळा ह्या गोष्टीवरनं बोलले, लय योगिता ताईच्या तोंडावर पण बोललेले आहे, पण त्यांना माहिती असेल का नसेल हे मला नाही माहिती. कारण की मी डोळ्यानं बघते ना तीच ती तो सांगत असते. मला माहिती आहे की मायरूचं पप्पा गरजेला फोन करतात. मग मला कुठंतरी असं वाटतं की आपण पटकीनं गरजेला फोन करतोय म्हणल्यानंतर त्यांना दुखण्यात ह्याच्यात फोन केला पाहिजे. मग आता हे दोन तीन दिवस झालं संध्याकाळी पाक सहा लाख सहालाच कामावर नाही येते ते, काय फोनच करणं व्हायना. मग भावा बहिणींनो चला भावा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जसा त्यांचा विचार जसं त्याचं म्हणणं तसं चालायचं. मी त्यांना म्हणलीच नाही आजपर्यंत त्यांनी चुकीचं मला सांगितले, पण मला एवढीच चुकी वाटली त्यांची म्हणून मी त्यांना फोन बी केला नाही आणि विचारलं पण नाही. कारण की मी आजारी असताना मला इथं समोर असताना विचारलं नाही, मग मी फोन करून विचारलं नाही त्यांना, इथं माझं चुकलं. त्यांची ती गोष्ट चुकीची वाटली. त्यांनी मला म्हणावं की मी तुझ्या घरात आली तीन दिवस, आलेच नाही त्या माझ्याकडं. ज्यावेळेस मी बरं होतं त्यावेळेस यायच्या माझ्याकडे, बसायच्या, चहा प्यायच्या, व्हिडिओ काढायच्या. आता आपलं कर्तव्य होतं भावा बहिणीनं ते मी केलं त्यांच्यासाठी. ज्यावेळेस मी आजारी पडली त्यावेळेस मी काहीच केलं नाही त्यांना जेवा म्हणजे मीच मी मी स्वतः जेवाय बनवायची, डबा द्यायची मायराच्या पप्पाला, आणि मीच माझी मला ठेवत नसायची जेवाय. पण आता आजारी पडल्यावर काय भावा बहिणीनं हातपाय नाही हलवायला काय करायचं, झोपूनच राहायची. मग आले सुद्धा नाही ते, मग तेवढीच मला वाईट वाटत होतं म्हणून मी मागाशी व्हिडिओमध्ये ते रागात काढलेला होता व्हिडिओ. मग रागात काही सगळं चालतं. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, घ्या सर्वांनी काळजी.